आज मी करणार आहे पातळ पोह्यांचा चिवडा. त्यासाठी मी हे पोहे घेतलेले आहे. हे पातळ पोहे आहेत आणि याला मी छान उन्हात वाळून घेतलं आणि हे डब्यामध्ये भरून घेतलेले आहे. मी आता हे वापरणार आहे चिवड्याला. आणि चिवड्याला लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे. हा कढीपत्ता घेतलेला आहे, हे सोप घेतलेली आहे जाडी, धने घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे डाळ्या घेतलेल्या आहे म्हणजे चण्याच्या. आणि हा मसाला आहे चिवड्याचा. आणि हा मिरच्या मी थोड्याशा बारीक कापून घेतल्या, हे बघा. आणि ही मसूर आहेत, हे मसूरला मी भिजत घातलं होतं 3 ते 4 तास आणि मी त्याला पाण्यातनं काढून मग थोडं सुकवून घेतलं फॅनच्या वाऱ्यामध्ये आणि ते सुकून झालेलं आहे. तर आता मी याला तळून घेणार आहे. तर ते कसे मी तळणार आहे ते. आणि हे तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हे हळद घेतलेली आणि ही पिठी साखर घेतलेली आहे. बघा, मी अशी बारीक करून घेतली साखर. मी साखर घालणार आहे आणि साहित्य मी दाखवलेलंच आहे. आता मी कृती कशी करायची ते तुम्हाला दाखवलेलं आहे मी. आणि हे बघा, मसूर मी आता असं तळून घेते. हे बघा, मसूर घातलेले आहे, हे मसूर घातलेलं आहे. हे बघा, हे मसूर मी तळून घेते छान. मंद आचेवर तळावे म्हणजे छान अगदी असे कुरकुरीत होतात आणि पोह्यामध्ये खूप छान चव लागते आणि मजा येते जरा. दिवाळीचा फराळ म्हटलं, दिवाळीचा चिवडा म्हटलं की स्पेशल असतो. तर त्यासाठी मी हे मसूर वगैरे घालून छान असा, हे बघा, आता मी असे तळून घेतलेले आहे. मसूर मी असे तळलेले आहे बघा. आणि मोठ्या कढईमध्ये मी काढून ठेवते, म्हणजे सगळं साहित्य तळून काढून याच्यात मी काढून घेणार आहे आणि नंतर मग पोहे घालून परतून घेणार आहे. मी शेंगदाणे तळून घेते. बघा, लाल शेंगदाणे घेतलेले आहे मी. लाल शेंगदाणे पोह्यांच्या चिवड्यामध्ये खूप छान लागतात आणि असं चिवडा बघितल्यानंतर दिसायलाही खूप सुंदर दिसतात, म्हणून मी लाल लाल शेंगदाणे वापरते. हे बघा, मी लाल असे शेंगदाणे वापरलेले आहे आणि हे मी तळून घेते. असे डाळ्या आणि शेंगदाणे मी एकत्रच आता तळून घेते. बघा, डाळ्या बी मी याच्यामध्ये टाकलेल्या आहे बघा. आणि हे बऱ्यापैकी झालेलं आहे आता. मग शेंगदाणे असे फुटले आणि थोडे कुरकुरीत झाले, कळून जातं आपल्याला की शेंगदाणे झालेले आहे. बघा, आता मी मिरच्या तळून घेते. हे बघा, मी मिरच्या घातलेल्या आहे. ह्या छान अशा कुरकुरीत करायच्या, म्हणजे चिवड्याला चिवटपणा येत नाही. छान कुरकुरीत करून घ्यायच्या मिरच्या. बघा, हा कढीपत्ता मी घातलेला आहे बघा. गोडलिंब पण असा मी थोडा एक कापून घेतला, म्हणजे असा अख्खा नको हे व्हायला म्हणून छान वाटतं असं आपण.